आहे ही सुप्रियाताईंची नाही का? सुप्रियाताईवर कुणी दगड मारला किंवा कुणी काय केलं हा माझा विषय नाही आहे. ते सरकार आणि पोलीस प्रशासन आणि ते आंदोलन बघून घेतील. माझा विषय हा आहे की ज्या ओबीसीच्या आरक्षणाचं तीन तेरा वाजवण्यासाठी ओबीसीतूनच आरक्षण मराठा समाज दिलं गेलं पाहिजे, या मागणीसाठी जरांगे पाटील त्या ठिकाणी बसले असताना त्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी सुप्रियाताई त्या ठिकाणी जातात, याचा याला याच्यावरती माझा आक्षेप आहे. सुप्रियाताईंनी जायला नको होतं आणि पवारसाहेबांना विचारून जायला पाहिजे होतं. पवारसाहेबांना पवारसाहेबांची परवानगी घेतली होती का? पवारसाहेबांनी मान्य आहे का की सुप जी जरांगेची मागणी जी आहे तिला पवारसाहेब पाठिंबा आहे का? कालसुद्धा पवारसाहेबांची जी प्रेस झाली त्याच्यामध्ये पवारसाहेबांनी त्या मागणीला मुळीच पाठिंबा दिला नाही. उलट त्यांनी सांगितलं की घटनात्मक बदल करून आपले आरक्षणाची मर्यादा वाढवून सगळ्यांना न्याय द्यावा ही भूमिका त्यांनी मांडलेली आहे. ओबीसीत मराठा समाजाला घालावा ही जरांगेच्या मागण्या मुळीच पाठिंबा दिलेला नाही. त्यामुळं सुप्रियाताईंच्या त्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी जाणं याच्यावरती आमचा आक्षेप आहे. आणि सुप्रियाताई ज्या निवडून आलेल्या आहेत त्याच्यामध्ये ओबीसी समाजाचा फार मोठा वाटा आहे, याचा सुद्धा विचार त्यांनी करायला पाहिजे होता. मागणी काय आहे की मराठा समाजाला सरसकट सगळ्या मराठा समाजाला कुणबी म्हणून ओबीसीत घुसवा, ही मागणी जी आहे न्यायाला धरून आहे का, कायद्याला धरून आहे का, घटनेला धरून आहे का, कशाला धरून नाही आहे? काय फक्त उठलं की मला ह्यात मला हे मी घेतल्याशिवाय राहणार नाही आणि घेतल्याशिवाय उठत नाही, गोळ्या घातल्या तरी होणार नाही. अहो त्या राजस्थानमध्ये त्या ह्याचा समाज गुज्जर समाजाचं आंदोलन झालं, साडेपाचशे लोक मेले, गोळ्या घातल्या, हजारो कोटीचं नुकसान झालं, पण तरीसुद्धा आरक्षण मिळालं नाही. हे ओबीसीचं आरक्षण आहे, घटनात्मक आरक्षण आहे. त्यामुळे असं कोणी उठून आंदोलन केलं की आरक्षण मिळालं असं होत नाही ना. आणि म्हणून माझी विनंती आहे सुप्रियाताई ना की आपली भूमिका स्पष्ट करावी. एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचं मंडल यात्रा चालू आहे की मंडलच्या कमिशनचं ज्या शिफारशी आहेत त्या कशा काय योग्य आहेत ह्याच्यावर चालू आहे, आणि इकडं सुप्रियाताई जातात आणि जरांगेच्या मागणीला पाठिंबा देत आहेत. हा दुटप्पीपणा आहे, याला याचा आम्ही निषेध करतो.
या विषयासंदर्भामध्ये तुम्ही शरद पवारांशी बातचीत करणार आहे?
नक्कीच आम्ही पवारसाहेबांशी, पवारसाहेब आमचे नेते आहेत आणि सामाजिक न्यायामध्ये त्यांचा फार मोठा योगदान आहे, अनुभव आहे आणि त्यामुळे कुठल्याही समाजावरती ते अन्याय करण्याच्या भूमिकेत त्यांना आम्ही कधीच पाहिलेलं नाही आहे. आणि म्हणून आम्ही नक्कीच पवारसाहेबांची भेट घेणार. आणि याच्यामध्ये आता जी जरांगे ची मागणी जी आहे की ओबीसीतूनच आम्हाला कुणबी म्हणून आम्हाला दाखले द्या, या ठिकाणी माझ्या हातामध्ये जयश्री पाटील वर्सेस चीफ मिनिस्टर हा माझ्या निकालाची प्रत आहे आणि ह्या निकालामध्ये सुप्रीम कोर्टचं जजमेंट आहे. ह्या जजमेंटमध्ये पान नंबर आठवरती त्यांनी क्लिअर कट म्हणलेलं आहे. काय म्हणलं आहे त्यांनी ते सगळ्या महाराष्ट्रांना आधी ऐकणं महत्त्वाचं आहे, कदाचित विसर पडला असेल.
In view of the above facts and position, the bench finds that Maratha is not socially backward community but is a socially advanced and prestigious community, and therefore the request for inclusion of Maratha in the central list of backward class for Maharashtra along with Kunbi should be rejected. म्हणजे कुणबी सुद्धा त्यांना म्हणता येणार नाही आणि तीच मागणी ती सुद्धा रिजेक्टेड रिजेक्ट केली पाहिजे. In fact, Maratha does not merit inclusion in the central list of backward classes of Maharashtra either jointly with Kunbi or under the separate entry of its own. म्हणजे हा.
तर मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचे हे वेळोवेळीचे अपडेट्स आपण घेत राहणार आहोत. तुर्तास एक छोटासा ब्रेक. बघत रहा ABP Majha.